25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.
केरेवाडीतून ८ शेळ्या व २ बोकड चोरट्यांनी लंपास केले, शेतकऱ्याचे मोठे नुकसान. sangli जिल्ह्यातील kavathemahankal तालुक्यातील kerevadi गावच्या हद्दीतून एका शेतकऱ्याच्या ८ शेळ्या व २ बोकड असा एकूण 82,000 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर चोरीची घटना काल रविवारी रात्री घडलेली आहे. याबाबतची फिर्याद संतराम दादा पाटील, राहणार kerevadi, यांनी kavathemahankal पोलीस ठाण्यात दिलेली आहे. kerevadi गावच्या हद्दीत संतराम पाटील यांच्या घराशेजारीच शेळ्यांचा गोठा केलेला आहे. काल रात्री शेळ्यांना चारा टाकून ते झोपी गेले असता अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या वेळी ८ शेळ्या व २ बोकड लंपास केल्याची माहिती पाटील यांना सकाळी उठल्यानंतर समजली. या घटनेची नोंद kavathemahankal पोलीस ठाण्यात झालेली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोटविकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.